श्री संत तुकाराम महाराज चरित्र, लेखक रामानंद ठाकूर, भाग एक. पूर्ववृत्तांत. विश्वंभराच्या घरी विठोबा येतो आणि विश्वंभराच्या पुत्राचे निधन. संत तुकाराम महाराज यांच्या चरित्राचे वैशिष्ट्य हेच की चार चौघांसारखा एक प्रपंच करणारा, सुखदुःखाचे आघात सोसणारा, अल्पशिक्षित असा बहुजन समाजातील भोळाभाबडा, सत्प्रवृत्त व प्रेमळ मनुष्य केवळ प्रामाणिकपणा, हृदयातील भक्तिभाव व तळमळीने केलेली भगवंतांची आळवणी आणि भजन या गोष्टींमुळे नर का नारायण कसा बनला हे आहे. तुकाराम महाराजांच्या आयुष्यात त्यांनी सोसलेला शारीरिक व मानसिक छळ, निंदा, प्रपंचातील दैन्य व त्यामुळे उद्भवणारा पत्नीचा रोष, तसेच लोकांकडून केली जाणारी हेटाळणी व त्या प्रत्येक प्रसंगी त्यांनी धारण केलेला विलक्षण शांतपणा हे योगसाधनेतील तितिक्षा या गोष्टीचे मूर्तिमंत उदाहरणच आहे. शिवाय इतरसुद्धा अनेक गुणांचे ते आगरच होते. अशा विश्ववंद्य महात्म्याच्या जीवनप्रवासातील निवडक गोष्टींचे हे संकलन मी माझ्या शैलीत निवेदन केले आहे. सर्व मंगलांचे मंगल अशा विघ्नहर्ता श्री गजाननाचे आरंभी स्मरण करून संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या जीवनचरित्राला आरंभ करावा हेच उचित होय. ही परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. अनेक कवींनी, ऋषींनी एवढेच नव्हे तर भगवान व्यासांनीही श्री गजाननाचे सहाय्य घेतलेले आहे. त्यानुसार गणेशाला प्रारंभी विनवती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सध्याच्या पुणे जिल्ह्यात पुण्यापासून थोड्या अंतरावर देहू नावाचे गाव आहे. याच गावात तुकारामांचे पूर्वज नांदत होते. गाव तसे लहानसे पण टुमदार आहे. गावाजवळून इंद्रायणी नावाची नदी वाहते. ती लोणावळ्यात उगम पावून सुमारे साठ किलोमीटर प्रवास करून पुढे भीमेला जाऊन मिळते. तिच्या काठावरील प्रदेशात मात्र महाराष्ट्राच्या संस्कृतीची मोठी जडणघडण झालेली आहे. आळंदी हे शैव क्षेत्र तिच्याच काठी आहे. अशा या देहू गावाच्या जवळच भंडारा नावाचा एक डोंगर आहे. तसेच भामनाथाचा डोंगरही आहे. गावकऱ्यांचे उत्पन्नाचे मुख्य साधन म्हणजे शेती, बागायती व व्यापार. शिवाय त्या काळाच्या प्रथेप्रमाणे बलुतेदारही होतेच. या गावी एक मोरे आडनावाचे प्रतिष्ठित घराणे नांदत होते. त्यांचे आंबिले असेही उपनाव होते. या वंशातच पुढे तुकारामांचा जन्म झाला. त्यापूर्वीच्या आठव्या पिढीतील विश्वंभर बाबा या पुरुषापर्यंतची नोंद सापडते. त्यामुळे तोच त्या घराण्याचा मूळ पुरुष असे म्हणावयास पाहिजे. हा विश्वंभर पांडुरंगाचा मोठा निष्ठावंत भक्त होता. त्याच्यासाठी स्वतः विठ्ठल देहू गावी प्रकट झाला. ती हकीकत अशी.
की हा विश्वंभर आपले दिवसभराचे कामकाज आटपून रात्री घरी भजन कीर्तन करीत असे. त्याला हरिभक्तीची मोठी आवड होती. घरची शेती, व्यापार व सावकारी यातच त्याचा सर्व दिवस निघून जात असे. पण विश्वंभराचा व्यवहार मात्र सचोटीने चालत असे. अशा तऱ्हेने काळ चालला असताना त्याच्या आईने त्याला घराण्यात पूर्वी चालत असलेल्या पंढरीच्या वारीची आठवण करून दिली व ती बंद पडणे बरे नव्हे असेही सांगितले. तेव्हा विश्वंभर तर मूळचा प्रे प्रेमळ भक्त होताच. त्यामुळे आईचे बोलणे त्याच्या मनात पक्के ठसले. मग तो त्या वर्षीच्या आषाढी वारीला जाण्यासाठी निघाला. सोबतीला इतर वारकरीही होतेच. मजल दरमजल मुक्काम करीत ते सर्वजण पंढरपूर क्षेत्री जाऊन पोहोचले. चंद्रभागेत आंघोळ करून नंतर पुंडलिक दर्शन घेतले, पूजा केली. सर्व क्षेत्रांची प्रदक्षिणा करून तो महाद्वारी येऊन पोहोचला. गरुड हनुमंताला नमन केले. क्षणभर तिथे चाललेले कीर्तन ऐकून मग गाभाऱ्याजवळ गेला. तिथे पाहतो तर घननीळ सावळे परब्रह्म कमरेवर दोन्ही हात ठेवून व नाकाच्या टोकावर दृष्टी लावून उभे होते. गळ्यात तुळशीच्या माळा, भाळी केसर कस्तुरीचा टिळा, सर्वांगी चंदनाची ओटी व बुक्क्याची उधळण अशी ती मूर्ती पाहून विश्वंभर तर देहभान विसरूनच गेला. तिथून त्याला हलावेसेच वाटेना. पण मग दूर होऊन पाच दिवस पंढरीत जाऊन तो राहिला आणि नंतर परत आला. देहूला आल्यावर मात्र शरीर देहूत व मन पंढरपुरात अशी त्याची अवस्था झाली. क्षणोक्षणी त्याला पांडुरंगाची आठवण येत असे. त्या आठवणींनी त्याचा गळा दाटून येई. पंढरीच्या रहिवाशांचा त्याला मोठा हेवा वाटे. अशा मनस्थितीत काही दिवस गेले. मग मात्र त्याला राहावे राहावेनासे झाले व तो नवमीला उठून दिवस रात्र प्रवास करून पंढरीत जाऊन दाखल झाला. पंढरीत येऊन पोचताच विश्वंभराची अवस्था अशी झाली की जणू माहेरी आलेली सासूरवाशीण. लगबगीने त्याने स्नान वगैरे आटोपले आणि जवळजवळ धावतच तो राऊळात गेला. समोर विठ्ठलाची मूर्ती पाहून त्याने त्याच्या पायांना मोठ्या प्रेमाने मिठी मारली. त्याचे देहभान हरपले. नंतर भानावर आला तेव्हा तो उठला. मागे वळून पाहत तो बाहेर आला. दशमीला एक वेळ, एकादशीला संपूर्ण दिवस उपवास केला. कीर्तन भजनाचा आनंद लुटला. द्वादशीला पारणे केले. नंतर तीन रात्री त्याने मुक्काम केला. शेवटी निघतेवेळी पुन्हा मंदिरात गेला व देवापाशी जाण्यासाठी आज्ञा मागितली. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. गळा दाटून आला. तो बोलला की देवा, आता तुझा वियोग होणार, मी तिकडे कसा राहू सांग. तेव्हा पांडुरंग म्हणाला, अरे मी तर सर्वत्रच आहे. इथेच फक्त आहे आणि तिथे नाही का? जसा वारा सर्व विश्वाला व्यापून आहे तसाच मीही आहे.
अरे, दागिने काय लगड काय, सर्वात सोने असतेच. तसाच मी सुद्धा कणाकणात आहे. माझ्याशिवाय या ब्रह्मांडात काहीच नाही. आदी मीच आहे आणि अंतही मीच आहे. साकार मीच आहे आणि निराकार मीच आहे. इथेही मीच आणि तिथेही मीच. हा माझा ऐश्वर्य योग जाणून घे व देहूला परत जा. तेव्हा त्या विश्वंभराने उत्तर दिले की देवा, हे तुझे ज्ञान तुझ्यापाशी ठेवून घे. निर्गुण निराकाराशी मला काहीच देणे घेणे नाही. मला तुझे हे नयनमोहर रूपच पाहिजे. नाही तर भजन कुणाचे करू, आलिंगन कुणाला देऊ, कुणासमोर नाचू, कुणाचे गुणगान ऐकू, सांग ना. त्यावर पांडुरंग हसला व त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला की अरे, तू जिथे व जेव्हा मला हाक मारशील त्या क्षणी मी तिथे असेन, हे माझे वचन घे. असं म्हणून देवाने स्वतः त्याच्या कानात हरिमंत्र सांगितला व त्याला निरोप दिला. विश्वंभराने मोठ्या जड अंतःकरणाने पंढरपूरचा निरोप घेतला. आता विश्वंभर देहूला आला खरा, पण त्याचे चित्त काही तिथे रमेना. तो दर पंधरा दिवसांनी उठून पंढरीला एकादशीनिमित्त जाऊ लागला. घरच्या व्यवसायाकडे नाही म्हटले तरी दुर्लक्ष होऊ लागले. यामुळे शेजारी पाजारी, पाहुणे रावणे व गावकरी नाना प्रकारे चर्चा करीत असत. कुणी चांगले म्हणत तर कुणी नावे ठेवीत, पण या विश्वंभराला त्याचे काहीच वाटत नसे. असा क्रम आठ महिन्यांपर्यंत चालला होता. तेव्हा असे घडले की एका रात्री विश्वंभर झोपला असताना अष्टमी तिथीला त्याच्या स्वप्नात विठ्ठल प्रकटला. तो म्हणाला, अरे विश्वंभर, तुझे प्रेम मी जाणले. आता मीच तुझ्या गावी आलो आहे. त्यामुळे आता तुला पंढरी येण्याची आज्ञा नाही. असे सांगून देव आमराईकडे गेला व तिथे खाली झोपला. विश्वंभर जेव्हा जागा झाला तेव्हा त्याला रात्री पाहिलेल्या स्वप्नांची आठवण झाली व तो आनंदित झाला. मग त्याने ठरविले की आमराईत जाऊन स्वप्नांची खात्री करून घ्यावी. तो उठला व गावात गेला. तिथे त्याने इतर वारकऱ्यांना स्वप्न सांगितले. तेव्हा सर्वजण उठून भजन करीत निघाले. आणखीनही काही लोक सोबत निघाले. त्यात कुणी उत्साही, कुणी टवाळखोर, तर कुणी नुसतेच बघे होते. आमराईत जेव्हा सर्व आले तेव्हा विश्वंभर स्वप्नात पाहिलेल्या जागेजवळ गेला. तिथे पाहतो तर खाली फुले व तुळशी तिथे होत्या व एक दिव्य असा सुगंध सुटला होता. मग विश्वंभर लोकांना म्हणाला की इथे आपण जमीन उकरून तरी पाहू. त्याचवेळी अशी आकाशवाणी झाली की प्रत्यक्ष वैकुंठपती इथे असल्याकारणाने हत्यारांचा वापर न करता हाताने उकरा. पुढे या विश्वंभराच्या कुळात एक महान वैष्णववीर जन्माला येणार आहे. एवढे बोल सर्वांनी ऐकताच मोठ्याने हरिनामाचा जय जयकार केला व विश्वंभरासह काही लोक जमीन उकरू लागले व इतरांनाही भ भजनास आरंभ केला. थोड्याच वेळात खाली रेखीव व सुंदर अशी नयनरम्य विठोबा रखुमाई मूर्ती निघाली. विश्वंभराने ती मूर्ती उचलून डोक्यावर घेतली आणि सर्व भक्तांचा मेळा विश्व विश्वंभराच्या घरापर्यंत आला.
नंतर वैदिक ब्राह्मणांना बोलावून प्राणप्रतिष्ठापूर्वक चौसष्ट उपचारांनी त्या मूर्तीची स्थापना झाली. कीर्तन आणि भजनाचा मोठा महोत्सव झाला. तीन दिवसापर्यंत मावेस गाव जेवणाचा मोठा थाट झाला. सर्व समारंभ पार पडल्यानंतर एका रात्री विश्वंभर देवाची स्तुती करीत बसला होता. तेव्हा मध्यरात्रीच्या वेळी देवाने त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले असता तो म्हणाला, देवा, अरे तू चराचराचा स्वामी, तुझी भेट घेणे इंद्रालाही कठीण, असा तू माझ्यासाठी इथवर आलास. केवढी तुझी ही कृपा. माझ्यासारखा अडाणी पामरासाठी तू हे कष्ट घेतलेस, त्यावरून तुझा दयाळूपणा आज माझ्या अनुभवाला आला आहे. तेव्हा विठ्ठल म्हणाला, आता तुझी कोणती इच्छा आहे ती सांग. विश्वंभराने उत्तर दिले की देवा, तुझ्या पायी भक्ती असावी, संतांची संगती मिळावी, माझ्या वंशात परंपरेने तुझे भक्त जन्मावेत, देहूगाव हे तीर्थक्षेत्र व्हावे आणि तू सुद्धा कल्पांतरापर्यंत तू इथेच राहावे. पांडुरंग म्हणाला की हे सर्व मी पूर्ण करीन, तू निश्चिंत राहा. तथास्तु. मग पुढे काही काळाने जेव्हा विश्वंभर बाबांचा अंतकाळ जवळ आला तेव्हा वैकुंठाहून देवाने विमान पाठविले. विश्वंभराने दोन मुलगे व पत्नी यांच्या यांना देवाच्या पायी सोपविले व तो आनंदाने देहत्याग करून विष्णुलोकी गेला. आता विश्वंभराच्या पाठीमागे पत्नी आमाई व दोन मुलगे राहिले. त्यांची नावे हरी व मुकुंद अशी होती. आमाई हरी ही सुद्धा विठ्ठलाची मोठी निष्ठावंत भक्त होती. तिने प्रेमभावाने श्रीहरीला वश केले होते असल्यामुळे त्याच्याशी तिचा संवाद होत असे. साक्षात विष्णू प्रसन्न असल्यामुळे प्रपंचात सर्व गोष्टी अनुकूल होत्या. पण हरी व मुकुंद हे दोघे मात्र प्रपंचासक्त होते. त्यांना मोठे वैभव, श्रीमंती आणि नावलौकिक अशा गोष्टींची आवड होती. मोठी शेतीवाडे, गुरेढोरे, घोडे व गाड्या असाव्यात असे त्यांना वाटत असे. म्हणून त्यांनी राजधानीत जाऊन राजाची चाकरी करावी असा विचार करून आईची आज्ञा मागितली. आमाईने पुत्रांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. परोपरीने समजाविले, पण ते काही त्यांच्या मनास येईना. शेवटी आमाईने नाईलाजाने कशीबशी परवानगी दिली. मग दोघेही उठले आणि आईला वंदन करून निघाले. राजाने त्यांचे शौर्य, चतुराई इत्यादी गुणांची पारख करून त्यांना मोठे अधिकारपद दिले. संपत्ती प्राप्त होताच त्या भावांनी माणसे व वाहने पाठवून आईला बोलावणे धाडले. आमाईची मनस्थिती मोठी विचित्र झाली. जावे की न जावे अशा कोड्यात ती पडली. जावे तर विठ्ठल दु दुरावणार व न जावे तर पुत्र दुरावणार असे तिला वाटले. पण शेवटी मुलांवरच्या ममतेमुळे मन घट्ट करून व पांडुरंगाचा निरोप घेऊन ती काही सामान सुमान घेऊन निघाली. जरी ती राजधानीत गेली तरी तिचे मन मात्र देहूतच घुटमळत राहिले.
काही काळ असाच गेला. मग एका रात्री तिच्या स्वप्नात पांडुरंग प्रकटला व बोलला की काय गं, मुलांच्या मोहापुढे मला सोडून आलीस? तुझ्या नवऱ्याच्या वचनात गुंतून मी देहूला येऊन राहिलो, पण तू मात्र मला टाकून वैभव संपत्तीला भुललीस की काय? या नाशिवंत गोष्टीचा लोभ सोडून दे आणि देहूला परत ये. सकाळी जाग आल्यावर तिने दोन्ही मुलांना स्वप्न सांगितले व देहूला जाण्यासाठी सुचविले. तेव्हा त्या दोघांनी स्वप्न हे मनाचे खेळ व आभास असतात असे सांगून ती गोष्ट उडवून लावली. तरी विठ्ठलाने आणखी दोन वेळा सांगून पाहिले, परंतु काही उपयोग झाला नाही. काही दिवसानंतर पांडुरंगाने तिला निर्वाणीची सूचना दिली की आज तुझ्या मुलांवर गडांतर आहे, तरी लगेच देहूस येण्यास निघा, नाहीतर मोठा घात होईल. तिने घाबरून ते स्वप्न मुलांना सांगितले, पण त्यांनी तिच्या सांगण्याकडे दुर्लक्षच केले. त्याच दिवशी दुपारी जेवण आटोपल्यावर अचानकपणे राजाचे दूत आले व परचक्र आल्यामुळे राजाने बोलविल्याचे सांगितले. तेव्हा दोघेही शस्त्रसज्ज होऊन निघाले. फार घनघोर युद्ध झाले. त्यात दोघांनी पराक्रमाची शर्थ केली, परंतु दोघेही त्या युद्धात कामी आले. जीव जातेवेळी मात्र त्यांना पश्चाताप झाला आणि त्यांनी पांडुरंगाला हाक मारली. तात्काळ पांडु पांडुरंगाने त्यांना दर्शन दिले व त्यांची निष्ठा नसतानाही त्यांना वैकुंठी नेले. त्याचे कारण एवढेच की कुळाचे रक्षण करीन असे त्याने विश्वंभर बाबाला वचन दिले होते. इकडे पुत्रनिधनाची वार्ता ऐकल्यावर तर बिचाऱ्या आमाईवर आभाळच कोसळले. धाकट्या मुकुंदाची पत्नी नवऱ्याच्या चितेवर सती गेली. हरीची पत्नी त्यावेळी गरोदर असल्यामुळे ती मात्र मागे राहिली. शहरात लुटालूट चालली होती, तरी त्यातूनही कसाबसा जीव वाचवून व सर्व संपत्तीवर पाणी सोडून आमाई व सून दोघीही पळाल्या आणि देहूगावी पांडुरंगाच्या कृपेने सुखरूप जाऊन पोहोचल्या. गेल्या गेल्या आमाईने देवळात धाव घेतली आणि पांडुरंगासमोर फार मोठा आक्रोश केला. आता म्हातारपणी करते सवरते मुलगे व सून गेले तर मला आधार तरी कुणाचा, असा खडा सवाल केला. रडून रडून तिची दृष्टीही गेली. तेव्हा पांडुरंगाने तिला दर्शन देऊन वचन दिले की तो स्वतः रुक्मिणी व रुक्मिणी तिला आधार देऊन तिची सेवा करतील. नंतर हरीची बायको बाळंतपणासाठी माहेरी गेली. आमाईची प्रकृती मात्र दिवसेंदिवस खालावत चालली. तेव्हा त्या लीलानाटकी हरीने व रुक्मिणीने मानवी रूप घेऊन तिची सेवा शुश्रूषा केली. जेव्हा तिचा अंतकाळ जवळ आला तेव्हा तिचे मस्तक मांडीवर घेतले आणि तिला उत्तम गती दिली. तिचे उत्तरकार्य यथासांग संपादन संपादन केले. नंतर हरीची बायको तान्ह्या मुलाला घेऊन आपल्या घरी परत आली व ती घरीच राहिली. अशा प्रकारे भाग एक पूर्ण झाला.